एकदम मस्त असे सुंदर आमचे पप्पा आहेत, छान सजवले. आणि बाप्पाचा नैवेद्य रेडी झालेला आहे. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे Ganesh Chaturthi आणि Ganesh Chaturthi तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आता तयारी झाली आमची आणि आता मी पूजा करतोय. दाखवते तुम्हाला मी पूजा कशी करतोय आणि स्वयंपाकामध्ये पण काय काय केलं ते पण दाखवते. तर आमचे बाप्पाचे आगमन झाले, 2 दिवसापूर्वीच झालेत, पाहिलं असेल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये.
मागच्या व्हिडिओमध्ये.
आणि आता तुम्हाला बाप्पा पण दाखवते आमच्या आता कसे आहेत ते बघा. काय झालं?
हॅलो, चला गणपती बाप्पा.
हॅलो, गणपती बाप्पा आले. हे बघा आमचे बाप्पा दाखवते तुम्हाला.
लाईट
नको, बस झाले लाईट. हे बघा एकदम मस्त असे सुंदर आमचे पप्पा आहेत, छान सजवले. आणि
मस्त एकदम भारी गणपती बाप्पा, एकदम मस्त छोटीशी स्माईल देते.
आमच्या बाप्पाच्या गालावर खळी पडते, हसते बाप्पा, स्माईल देते है ना.
पुढे आणि हा इथं आई काय जेवण करते. मस्त वालाची भाजी, गणपती बाप्पाची फेवरेट भाजी. आणि इथं आजी मोदक बनवते, पेन्स आजी आणि आजी. आणि आमच्या घरी पेन्स आजी पण आली आहे.
करायची सुरुवात. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नाखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी भावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव भजे. हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मंगलमूर्ती मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची. तर पूजा वगैरे झाली आमची आणि नैवेद्य पण झालाय. दाखवते आता नैवेद्यामध्ये काय काय केले ते. हे उकडीचे मोदक आहेत, वालाची भाजी आहे बिरड्याची आणि हे वरण आहे आणि हे काय भेंडी, ॲक्च्युली माठाची भाजी असते, भेंडी ज्याच्यामध्ये टाकलेत, भेंडी मस्त लागते म्हणून थोडीशीच आहे भाजी ती. आणि ही भेंडी भरलीत आणि टोमॅटो पण भरलेत. तर इकडे हे सगळ्या भाज्या आहेत. इकडे भात लावला आहे आणि इथे भजी तळते मी आता पानांची आणि मिरचीची. ही आळूवडी आहे आणि ही कोथिंबीर वडी आहे. कोथिंबीर सकाळी केली, आळूवडी जी आहे ती काल करून ठेवली आणि ही लाल माठ आहे त्याची मी आता भजी तळते. तर हे पापड आहेत, मम्मीने आणलेत गावावरून, तर तेच तळते आता मी. उडदाचे आहेत आणि तांदळाचे आहेत. इथे माझं झालं आहे सगळं स्वयंपाक, भजी पण तळून झाली आणि वड्या पण तळून झाल्यात. आता पटकन बाप्पाला नैवेद्य काढते. नैवेद्य काढलं आहे, आता बाप्पाजवळ दाखवते. वरण भात आहे, दही भात आणि वालाची बिरड्याची भाजी, टोमॅटो भरला आहे, भेंडी भरले, माठाची भाजी आहे, भेंडी टाकून केले, कोथिंबीरची वडी आहे, माठाची पानं तळून घेतलीत, मिरची तळून घेतले, आळूवडी आहे, मोदक आहेत आणि वरण आणि दही एक्स्ट्राचा. तर असा आमचा जेवणाचा ताट रेडी झालेला आहे. बाप्पाचा नैवेद्य रेडी झालेला आहे.
ठीक आहे.
आद्याला कृपा लागलेली भूक आता.
एवढं सगळं बघितलं.
भूक लागली.
ह्याच्यामधलं सगळ्यात फेवरेट आहे ही भाजी, भेंडीचं भरत, भरलेली भेंडी आणि मोदक. गणपती बाप्पाचं फेवरेट.
थांब ना, नैवेद्य दाखवला काय?
आता ठेवलंच आहे. असं जेवणाला मस्त बेत आहे, ते असं भरभरून खायचं. सगळं फेवरेट.
आता आईला विचार.
आई मोदक खाऊ,
आतमध्ये बसू का इथं बसू जेवायला?
आतमध्ये
आई मोदक खाऊ.
हा खा ना.
हात धुतले का?
वाढू काय मी आत बाहेर आतमध्ये?
कसं झालंय?
मस्त केशर पण टाकलं.
तुझे तुझी
गणपती मोदकचा वेगळाच चव लागतो.
तर आम्ही आता बसलोय जेवायला. आज्ञा बसली जेवायला केळीच्या पानावर है ना. आम्ही सगळ्यांनी सगळ्यांना केळीचं पान घेतलंय जेवायला. माझं आता भरते मी. कसं वाटलं आज्ञा जेवण? तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे. सकाळची पूजा वगैरे मी दाखवली आणि आता मी निघते दर्शनाला. म्हणजे आमच्या एरियामध्ये किंवा जे ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचे बाप्पा आहेत त्यांच्याकडे आम्ही दर्शनाला जातोय. तर आता सध्या आरती करतोय आमच्या घरातली संध्याकाळची आणि त्याच्या संध्याकाळ म्हणजे रात्रीचे 8, 8:15 वाजलेत. तर आरती करतोय आणि निघतोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. बिल्डिंगमध्ये जवळजवळ काहीतरी 2-3 आहेत आणि 2-3 बाप्पा आहेत आणि त्यांच्या मित्रांकडे पण जायचं आहे, माझ्या नंदेकडे जायचं आहे. तर 2-4-5 ठिकाणी जायचं आहे. फोटोज वगैरे थोडे क्लिक करतो, आरती करतो आणि त्याच्यानंतर बाप्पाच्या दर्शनाला जातो. चला. देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू कोटीचे बीज वाचे उच्चार, रघु टिळक रामदास अंतरी. जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
हे काय तुमची हळदी कुंकू खाली लागलं. आता आम्ही चाललो खाली. बाप्पा आमचा मस्त एकदम भारी गणपती बाप्पा बघ कशी गोड गोड खाली पडली आहे. आमच्या बिल्डिंगच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
हा
आणि तुम्ही पण यायचं का गाईस?
गाईज <laughs> मंडळ, अच्छा मंडळी पण आणि गाईज पण.
गाईस गाईस मंडळी आणि गाईस पण.
लाईट पण लाल लाल पडत आहे.
तयार झाली आहे. जास्त मेकअप करायला.
हो का?
चला चला लेट होतं, चला चला लेट.
<laughs> प्रसाद आणले स्पेशल नाश्ता आमच्यासाठी. <laughs> खायचं लगेच. हव्या ताई आहेत, मिस्टरांच्या मैत्रीण आहेत. <laughs> ब्लॉग करते. <laughs> ही कुठे पोरी कुठे आहेत? हा ना, आणि भाऊ आले. अच्छा हा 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 हा. कोमल मस्त दिसते का? <laughs>
सावली दिली.
हा, आणि डेकोरेशन छान आहे बघ.
बस.
त्यांनी नाही घेतली ऑर्डर.
आता आम्ही आलो घरी दर्शन वगैरे घेऊन आणि भरपूर आज फिरणं झालं आहे. ॲक्च्युली 2-3 ठिकाणी अजून जायचं होतं, पण आता रात्रीच्या 11 वाजलेत आणि कंटाळा पण आला सगळीकडे आता फिरून फिरून. तर आजचा हा ब्लॉग आता इथे एंड करते. आता उद्याचा बघू कसा ब्लॉग होते की नाही ते. पण आजचा हा GaneshChaturthi ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.